लग्नानंतर पूर्ण 12 वर्षांनी देवाने आज माझ्या पदरात मूल टाकलं होतं. परंतु जेव्हा डॉक्टरने सांगितलं की माझी मुलगी जन्मताच आंधळी आहे आणि तिच्यावर उपचार देखील होऊ शकत नाही, तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी माझ्या मुलीकडे पाहत देवाजवळ तक्रार करू लागले की जर त्याला अशी आंधळी मुलगी आमच्या पदरात टाकायची होती तर आम्हाला आयुष्यभर मूल दिलंच नसतं तेच बरं झालं असतं. माहीत नाही आता हा समाज माझ्या मुलीला कोणत्या नजरेने बघेन. परंतु त्याच वेळेला माझ्या नवऱ्याने हलकेच माझ्या गालावर मारलं आणि बोलू लागला की अगं का देवाला दोष देतेस? देवाने आपल्याला इतक्या वर्षानंतर मूल दिलं आहे, ही आपली मुलगी आहे आणि आपण तिचे डोळे होऊ. आम्ही आमच्या मुलीचं नाव नैना ठेवलं होतं. आम्ही आमच्या मुलीवर खूप प्रेम करत होतो. हळूहळू ती आता मोठी होत होती. वेळेनुसार मी तिला खूप काही शिकवत गेले, जेणेकरून ती स्वतःची तरी काळजी घेऊ शकेल. आता माझ्या नवऱ्याने त्याचा व्यवसाय वाढवला होता आणि मी एकटीच माझ्या मुलीला सांभाळू शकत नव्हते आणि म्हणूनच माझ्या नवऱ्याने माझ्या मदतीसाठी घरामध्ये एका म्हाताऱ्या नोकराला ठेवलं. तो खूपच चांगला आणि सभ्य माणूस वाटत होता. एके दिवशी माझ्या नवऱ्याने त्याला विचारलं की तुमचं कुटुंब नाही का? तेव्हा तो बोलू लागला की माझा एक तरुण मुलगा आहे, तो गावामध्ये शेती करतो. त्याने त्याच्या मुलाचा फोटो देखील दाखवला. त्याचा मुलगा तर दिसायला खूपच सुंदर होता. त्या म्हाताऱ्या माणसाचं नाव रमालाल होतं. दिवस अशाच प्रकारे निघून जात होते. आता माझी मुलगी तरुण झाली होती. ती दिसायला अगदी सुंदर होती, इतकी सुंदर की आम्ही स्वतः देखील हैराण झालो होतो. बोलतात ना की देव आपल्याकडून जेव्हा एखादी गोष्ट हिरावून घेतो तेव्हा त्या बदल्यात तो तुम्हाला काहीतरी खास नक्कीच देतो. देवाने माझ्या मुलीला दृष्टी दिली नव्हती, परंतु सौंदर्य अगदी भरभरून दिलं होतं. जेव्हा माझी मुलगी तरुण झाली तेव्हा मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की आपल्या मुलीचं आता लग्नाचं वय झालं आहे, आपल्याला तिच्या लग्नाबद्दल विचार करायला हवा. यावर माझा नवरा बोलू लागला की हे तू काय बोलतेस, लोक तर चांगल्या मुलींमध्ये देखील दोष काढतात, अशामध्ये आपली मुलगी तर आधीपासूनच आंधळी आहे, तिच्यासोबत कोण लग्नासाठी तयार होईल? मी म्हणाले, ज्या देवाने तिला आपल्या पदरात घातलं आहे आता पुढे देखील तोच आपली मदत करेल. माझा नवरा बोलू लागला की ठीक आहे, मी तिच्यासाठी स्थळं पाहतो. जेव्हा त्याने स्थळं पाहिली तेव्हा ही गोष्ट समोर आली की आमच्या मुलीसाठी एखादा अपंग मुलगाच भेटू शकतो. एका माणसाने सांगितलं की एक माणूस आहे जो अपंग आहे, तो तिच्यासोबत लग्न करायला तयार आहे. तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणाले की जर माझी मुलगी जन्मताच आंधळी आहे तर त्यामध्ये तिचा काय दोष? तिच्या एका कमतरतेमुळे आम्ही तिचं लग्न अशाच व्यक्तीसोबत लावून दिलं पाहिजे का की ज्यामध्ये काहीतरी दोष असेल? जर त्या व्यक्तीला स्वतः आधाराची गरज असेल तर मग तो माझ्या मुलीला कसं काय आधार देऊ शकतो? ते दोघे एकमेकांना कसं सांभाळू शकणार? मी माझ्या मुलीच्या भविष्याबद्दल विचार करत होते. देवाने तिच्यानंतर आम्हाला काहीच मूलबाळ दिलं नव्हतं. आता देव जाणो माझ्या मुलीच्या नशिबात काय लिहिलं होतं.
याच गोष्टीचं टेन्शन घेऊन घेऊन माझा नवरा आता आजारी राहू लागला. तो अगदी अंथरुणाला खिळला. आता मला मुलीला सांभाळण्यासोबतच त्याची देखील काळजी घ्यावी लागायची आणि सोबतच त्याचा व्यवसाय देखील सांभाळावा लागत होता. असंच एके दिवशी तो म्हातारा नोकर मला बोलू लागला की मालकीनबाई, तुम्ही तुमचा हट्ट सोडा आणि तुमच्या मुलीचं लग्न लावून द्या. मी म्हणाले की नाही, मी अशाच कोणत्याही माणसासोबत तिचं लग्न लावून देणार नाही जो स्वतः अपंग असेल. मी म्हणाले की जगामध्ये चांगले लोक देखील असतात जे इतरांमध्ये कमी असून देखील लग्न करतात आणि माझी मुलगी आंधळी असली म्हणून काय झालं, तिच्याजवळ सौंदर्य आहे, मग का तिचं लग्न होऊ शकत नाही? यावर तो बोलू लागला की मालकीनबाई, माझ्या नजरेत एक असा मुलगा आहे जो तुमच्या मुलीसोबत लग्न करू शकतो. तो मुलगा ना अपंग आहे आणि ना त्याच्यात काही दोष आहे, हा फक्त तो गरीब आहे. मी म्हणाले, गरीब असला म्हणून काय झालं, मी तर माझ्या मुलीचं लग्न एका चांगल्या धडधाकट मुलासोबत करू इच्छिते, जेणेकरून त्याने माझ्या मुलीची आयुष्यभर काळजी घ्यावी आणि तिला आनंदी ठेवावं. लवकर सांगा कोण आहे तो मुलगा? त्यावर रमालाल बोलू लागला की माझा मुलगा रमेश. जर तुम्हाला हे नातं पसंत असेल तर मी माझ्या मुलाचं लग्न तुमच्या मुलीसोबत करायला तयार आहे. हे ऐकून मी तर खूप खुश झाले होते, कारण रमालालच्या मुलाचा फोटो मी आधीपासूनच पाहिला होता. तो तर दिसायला खूपच सुंदर आणि तरुण होता, त्याच्यामध्ये काहीच दोष नव्हता. मी म्हणाले, पण तुझा मुलगा या लग्नासाठी तयार होईल का? तेव्हा रमालाल बोलू लागला की माझा मुलगा माझा शब्द कधी ओलांडत नाही, कारण मी त्याला आई आणि बाप दोन्ही होऊन सांभाळलं आहे. तो खूप लहान होता तेव्हाच माझी बायको हे जग सोडून गेली. मालकीनबाई, आम्ही लोक खूप गरीब आहोत, गरिबीत दिवस काढले आहेत, तुमच्या दुःखाची जाणीव आहे आम्हाला. आता आम्ही याबद्दल बोलतच होतो की इतक्यातच माझ्या नवऱ्याची तब्येत अचानकच खूप खराब झाली आणि त्याला हार्ट अटॅक आल्यामुळे त्याचा त्याच दिवशी मृत्यू झाला. नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझी आणि माझ्या मुलीची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. 3 महिने असेच निघून गेले होते. मला माझ्या मुलीचंही खूप टेन्शन होतं, कारण आता तिचं वयही वाढत चाललं होतं. मग एके दिवशी मी रमालालला म्हणाले की तू तुझ्या मुलाला इथे घेऊन ये, मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्या मुलासोबत लावून द्यायला तयार आहे. यावर तोही खूप खुश झाला आणि लगेच म्हणाला की मालकीनबाई, मी उद्याच त्याला इकडे बोलावतो, तुम्ही काही काळजी करू नका. मी रमालालचे आभार मानले आणि म्हणाले की तू खरंच खूप चांगला माणूस आहे, तू प्रत्येक कठीण प्रसंगात आमची साथ दिली आहेस आणि आता माझ्या आयुष्याचं इतका मोठा प्रॉब्लेम देखील तू आरामात सोडवला आहेस. त्याने दुसऱ्याच दिवशी त्याच्या मुलाला फोन करून बोलावून घेतलं. मी देखील विचार करत होते की त्याचा मुलगा दिसायला खूप सुंदर आणि तरुण आहे, तो कसा माझ्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी तयार होईल. परंतु रमालाल इतक्या वर्षांपासून आमच्यासोबत आमच्या घरात काम करत होता. आम्ही कधीच त्याच्यावर अत्याचार केला नव्हता की मोठ्या आवाजात त्याच्यासोबत बोललो नव्हतो.
त्याला नेहमीच आम्ही आमच्या कुटुंबाचा सदस्यच मानलं होतं. अडचणीच्या वेळी आम्ही त्याला वेळोवेळी मदत देखील केली होती आणि आता त्या उपकाराची जाणीव ठेवूनच त्याने त्याच्या मुलाचं नातं माझ्या मुलीसाठी आणलं होतं. मला आशा होती की त्याचा मुलगा देखील त्याच्याप्रमाणेच मोठ्या मनाचा असेल. त्याचा मुलगा आमच्या घरी आला तेव्हा त्याने अगदी व्यवस्थित मला नमस्कार केला. मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि मग त्यानंतर त्या दोघांनाही थोड्या वेळासाठी एकटं सोडून दिलं. परंतु ते लोक जेव्हा बोलत होते तेव्हा मी विचार केला की त्यांचं बोलणं ऐकावं. दोघं बाप लेकं क्वार्टरमध्ये बसले होते. ते बोलत असताना मी ऐकलं की रमालालने त्याच्या मुलाला सांगितलं की तुझ्यासाठी मी एक मुलगी शोधली आहे. फोनवर तुला सांगितलं होतं, मला तुझं तिच्यासोबत लग्न लावून द्यायचं आहे. यावर त्याचा मुलगा बोलत होता की बाबा, तुमचा प्रत्येक आदेश मी पाळतो. तुम्ही माझ्यासाठी नेहमीप्रमाणेच एखादा चांगला निर्णयच घेतला असेल. मी विचार करत होते की हा मुलगा तर खूपच चांगला आहे, आज्ञाधारक आहे, स्वतःच्या वडिलांच्या होला हो करत आहे. रमालाल त्याच्या मुलाला बोलत होता की मुलीची खूपच जास्त काळजी घ्यावी लागेल. मी त्या लोकांना वचन दिलं आहे, त्यामुळेच मी तुला सांगतोय की तुला तिची खूप जास्त काळजी घ्यायची आहे. त्याचा मुलगा बोलू लागला की तो लग्नानंतर कधीच तक्रारीची संधी देणार नाही. त्याचं बोलणं ऐकून मी खूप खुश झाले आणि अगदी निर्धास्त झाले. त्यावेळी माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. आज जर माझा नवरा जिवंत असता तर तो पण हे सर्व पाहून किती खुश झाला असता, परंतु त्याचं आयुष्य कदाचित इतकंच होतं. मी माझ्या मुलीच्या नावावर या घरातील काही हिस्सा आणि थोडी बहुत जमीन करून ठेवली होती. मी माझ्या मुलीला हुंड्याचं सगळं सामान दिलं, सोबतच थोडंफार सोनं देखील दिलं आणि मग काही दिवसातच तिचं लग्न लावून दिलं. माझ्या नवऱ्याची खूप सारी संपत्ती आणि सोबतच बँक बॅलन्स होतं. मी अगदी मनमोकळेपणाने माझ्या मुलीच्या लग्नावर खर्च केला होता. माझ्या मुलीच्या हुंड्यामध्ये महागातली महाग गोष्ट दिली होती. मी माझ्या मुलीला सांगितलं की मी तिचं लग्न लावून देणार आहे. मी तिला सर्व काही समजावून देखील सांगितलं होतं आणि हे देखील सांगितलं होतं की ती आता गावात जाऊन तिथेच राहील. तिथे अगदी मोकळी हवा असते, त्यामुळे तुझी तब्येत देखील यामुळे चांगली राहील. मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं रमालालचा मुलगा रमेशसोबत. मुलगी गेल्यानंतर मी आता एकटीच राहणार होते. मन तर हेच सांगत होतं की मी माझ्या मुलीचं लग्न कधीच लावून देऊ नये आणि तिला नेहमीच माझ्याजवळ ठेवावं, कारण की आता तिच्याशिवाय माझं या जगामध्ये कोणीही नव्हतं. तिच्याशिवाय माझं आयुष्य कसं जाणार होतं हे फक्त माझं मलाच ठाऊक होतं. मनावर दगड ठेवून मी तिला तिच्या नवऱ्यासोबत तिच्या सासरी पाठवलं. रमालालने सांगितलं की मला देखील माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत गावाला जावं लागेल, कारण की गावामध्ये जाऊन त्यांना काही रीतीभाती करायच्या होत्या.
माझ्या मुलीची खोली सजवायची होती. मी त्याला म्हणाले की हो नक्कीच, तू पूर्ण आयुष्य माझ्या मुलीची काळजी घेतली आहेस. आता जर तू तिथेच राहिलास तर मी देखील निश्चिंत राहीन आणि सोबतच तुला तिची डेली रुटीन देखील माहीत आहे. कोणती औषधं कधी द्यायची, तिला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे सगळं तुला माहीत आहे. त्यामुळे जर तू सोबत गेलास तर तिला वाटेल की जसं ती सासरी आलीच नाही, ती तिच्या घरीच राहत आहे. आता तू तिचा बाप आहेस, तुला आता बापाचं कर्तव्य पार पाडायचं आहे. सासरा देखील बापच असतो. यावर रमालाल बोलू लागला की मी नेहमीच नैनाला माझी मुलगीच समजायचो आणि आता तर ती माझी सूनबाई झाली आहे. तुम्ही काळजी करू नका, आम्ही दोघेही तिची खूप जास्त काळजी घेऊ. मी माझी मुलगी त्यांच्या हवाली केली, तिला मिठी मारली, खूप रडले. परंतु मुली कितीही लाडक्या असू देत, त्यांची पाठवणी तर करावीच लागते. मी देखील तिची पाठवणी केली. जे काही सामान देण्याचं वचन दिलं होतं ते देखील सामान देऊन टाकलं. हे सर्व सामान मी माझ्या मुलीच्या सुखासाठीच दिलं होतं, जेणेकरून तिथे जाऊन तिला काहीच प्रॉब्लेम येऊ नये. माझी मुलगी खुश होती. नवरीच्या रूपात ती खूपच सुंदर दिसत होती. बोलू लागली की काश मी स्वतःला पाहू शकले असते. मी म्हणाले, तू फक्त माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव, तू या जगातील सर्वात सुंदर नवरी दिसत आहेस. ती खूप खुश होती. हे तर स्वाभाविकच आहे की तिने देखील विचार केला असेल की तिचं लग्न होईल, तिचा नवरा असेल, तिला मुलं होतील. तिला खुश पाहून मी देखील थोडी बेफिकीर झाले होते. मग ती तिच्या नवऱ्यासोबत सासरी गेली. ती रोजच्या रोज माझ्यासोबत फोनवर बोलायची. मग ती तिच्या संसारात व्यस्त झाली आणि मी माझ्या नवऱ्याचा व्यवसाय पाहत होते. जसा वेळ मिळायचा तसा मी माझ्या मुलीला फोन लावून तिच्यासोबत बोलायचे. मुलीसोबत फोनवर बोलून मी मनातल्या मनात खूप खुश व्हायचे. परंतु एके दिवशी सकाळी खूप विचित्र स्वप्न पाहिलं. माहीत नाही का त्या स्वप्नाला पाहून मी खूप जास्त टेन्शनमध्ये राहू लागले. मी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न काही अशा प्रकारे होतं की मी पाहिलं एक सुनसान खंडर असा परिसर आहे, जसं एखाद्या जंगलात असतं. तेथे एक तोडकं मोडकं घर आहे आणि त्याच्या आतमध्ये एक चटई पडलेली आहे आणि त्या चटईवर माझी मुलगी विचित्र अवस्थेत पडलेली आहे. तिचे कपडे फाटलेले आहेत आणि ती खूप वाईट पद्धतीने रडत आहे. ती मला मदतीसाठी सारखा सारखा आवाज देत आहे आणि थोड्या वेळानंतर त्या जंगलामध्ये खूपच अंधार पसरतो आणि सगळीकडून जंगली जनावरांची आवाज यायला सुरुवात होते. मी नैनाजवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जोरदार वारा मला मागे ढकलत असतो. त्या थोडक्या मोडक्या घरातून माझ्या मुलीचा ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. ती खूपच ओरडत असते, किंचाळत असते, जणू काही ती खूपच त्रासात आहे. मी या स्वप्नामुळे अशा प्रकारे जागी झाले जणू काही एखादा पाण्यात बुडताना अचानक वर येतो. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मला दरदरून घाम फुटला होता. घसा पूर्ण कोरडा पडला होता. मी पाणी प्यायले आणि मग सगळं आवरून देवपूजा करू लागले. देवपूजा केल्यानंतर मी माझ्या मुलीला फोन केला, परंतु ती फोन उचलत नव्हती. आज माझं मन अचानकच खूप अस्वस्थ झालं होतं. मी विचार केला की मला तिला भेटायला जायलाच पाहिजे. मी तिच्यासाठी तिच्या आवडीच्या काही वस्तू खरेदी केल्या आणि तिला न सांगताच तिच्या घराकडे निघाले. मी विचार केला की मी तिला न सांगताच तिच्या गावी जाईन.
त्यामुळे अचानक मला पाहून माझी मुलगी देखील खुश होईल आणि हैराण होईल की मी तिला भेटण्यासाठी आली आहे. मी गावात पाऊल ठेवलं होतं की इतक्यात एका पुरुषाला पाहिलं जो भाजी विकत होता. मी त्याला विचारलं की रमालालचं घर कोणतं आहे? तेव्हा तो बोलू लागला की रमालाल सावंतचं घर का? मी म्हणाले हो. तर तो बोलू लागला की तुम्ही त्याच्या घरी जात आहात का? मी म्हणाले हो, त्यामुळेच तर विचारलं आहे ना. माझं बोलणं ऐकून त्याने विचित्रच चेहरा बनवला आणि मग बोलू लागला, रमालाल देखील अगदी कमालीचा माणूस आहे, मोठे मोठे शिकार करतो. मी म्हणाले काय काय बोललात तुम्ही? तेव्हा तो बोलू लागला की काही नाही, जेव्हा तुम्ही तिथे जाल ना तुम्हाला आपोआपच समजेल. मी विचारात पडले की त्याच्या बोलण्याचा काय अर्थ असेल. मग मी रमालालच्या घरी गेले तेव्हा दरवाजा उघडलेला होता. मी आतमध्ये गेले तर समोरच मला रमालालची काठी दिसली. मला समजलं की हे त्याचंच घर आहे. मी पाहिलं आसपासच खूपच शांतता होती. मी पुढे जाऊ लागले. घराच्या हॉलमध्ये कोणीच नव्हतं. मला एक खोली दिसली, जी खोली नवीनच बनवलेली होती. मी विचार केला कदाचित त्याच खोलीमध्ये माझी मुलगी असेल. तिथे ते सगळं सामान पडलं होतं जे मी माझ्या मुलीला दिलं होतं, परंतु माझी मुलगी तिथेही नव्हती. मग मी दुसऱ्या खोलीत पाहिलं, तिथे देखील माझी मुलगी नव्हती. एका बाजूला एक कच्ची खोली बनवलेली होती ज्याची भिंत मातीची होती आणि छत देखील अगदीच तोडकं मोडकं होतं. मी त्या खोलीत गेले तेव्हा समोरचं दृश्य पाहून हैराण झाले. माझी मुलगी तिथेच होती, परंतु माझी मुलगी खूपच वाईट अवस्थेत होती. मी तिला पाहता जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. माझी मुलगी बेशुद्ध अर्धनग्न अवस्थेत बसून हुंदके देत रडत होती. मी माझ्या मुलीला चादरीमध्ये गुंडाळलं आणि तिला मिठी मारली. माझी मुलगी जोरात किंचाळू लागली. परंतु जेव्हा मी तिला सांगितलं की मी तुझी आई आहे तेव्हा तिने माझा आवाज ओळखला होता. ती माझ्या मिठीत विसावली आणि मग खूप रडू लागली. ती बोलू लागली की आई, मी कोणतं पाप केलं होतं की ज्यामुळे तू मला इथे पाठवलं आहेस? मला इथून घेऊन चल. मला सर्व समजलं होतं. माझं शरीर थरथरत होतं. त्या घरामध्ये ना रमालाल होता आणि नाही त्याचा मुलगा रमेश होता. त्याच वेळेला अचानक एक माणूस त्या खोलीत येऊन माझ्या मुलीकडे जाऊ लागला आणि जेव्हा त्याने मला पाहिलं तेव्हा तिथून पळून गेला. माझ्या मुलीने रडत रडत मला सर्व काही सांगितलं. माझं शरीर थरथरू लागलं. हे माझ्या मुलीसोबत काय होत होतं? मी तिथेच लपून राहिले आणि मी माझ्या मुलीला सांगितलं की तू कुणालाही सांगू नकोस की मी इथे हजर आहे. थोड्या वेळानंतर रमालाल खोलीत आला आणि बोलू लागला की तू असं काय केलंस की तो ग्राहक घाबरून पळून गेला. मी तुला आधी देखील सांगितलं होतं की काही उलटसुलट वागू नकोस. तसंही तुला डोळे तर नाहीच, तुझं तोंड देखील बंद करून ठेवत जा, नाहीतर तुझी जीभ देखील कापून टाकेन. मी एक काठी हातामध्ये घेऊन ठेवली होती. मी दाराच्या मागून निघाले आणि मी रमालालच्या डोक्यात ती काठी जोरदार मारली. मी विचार देखील केला नव्हता की त्या म्हाताऱ्यासोबत मी एखाद्या दिवशी हे असं काही वागेन. मी म्हणाले, तू इथे माझ्या मुलीला विकत आहेस, तू तर तिला मुलगी बनवून आणलं होतंस ना. त्याच वेळेला त्याचा मुलगा रमेश देखील घरामध्ये आला होता. मी त्याला म्हणाले की तू माझ्या मुलीसोबत लग्न करून तिला इथे घेऊन आला होतास. तेव्हा तो बोलू लागला की तुमच्या मुलीसोबत माझं कसलं लग्न झालं नाही, हे सगळं एक नाटक होतं.
हा माझ्या काकाने रचलेला एक डाव होता. तो बोलत होता की मुलगी दिसायला खूप सुंदर आहे, तिला इथे घेऊन येऊ आणि मग आपल्या गावात येऊन चुकीचं काम करून घेऊ आणि मग आपण रातोरात श्रीमंत होऊ. याचा अर्थ रमेश त्याचा सक्का मुलगा देखील नव्हता. रमालाल खोटं बोलून त्याला स्वतःचा मुलगा सांगत राहिला. माझ्या मनातून अशा शिवाय शाप निघू लागल्या की त्याच वेळेला ते शाप खरे ठरले. त्या क्षणी रमालालला अचानक हार्ट अटॅक आला आणि पॅरालिसिसचा अटॅक आला. त्याचे हातपाय वाकडे होऊ लागले. मी हैराण होते की त्याचा पुतण्या देखील त्याला दवाखान्यात घेऊन जात नव्हता. तो देखील शांतपणे तिथून निघून गेला. आमच्या डोळ्यासमोरच रमालालचा तडफडून तडफडून जीव गेला आणि तो आमच्याकडून मदत मागत राहिला, परंतु आम्ही तर त्याची मदत अजिबातच करणार नव्हतो. रमेशने देखील त्याची मदत केली नव्हती. मी त्याच वेळेला पोलिसांना बोलावून रमेशला पोलिसांच्या हवाली केलं आणि रमालाल तर कधीच मरून गेला होता. माझ्या देवाने मला न्याय मिळवून दिला होता. मी ते सर्व सामान तिथेच सोडलं. मला माझी मुलगी परत मिळाली होती हेच पुरेसं होतं. मी माझ्या मुलीला सोबत घेतलं आणि पुन्हा परत आमच्या घरी आले. तिची अवस्था खूप वाईट झाली होती. शहरात येऊन मी माझ्या मुलीवर उपचार केले आणि आता ती एकदम ठीक आहे. मित्रांनो, खरंच हे जग खूप स्वार्थी झालं आहे. या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती फक्त स्वतःचाच विचार करतो आणि जर दुसऱ्याचा विचार करतो तेही फक्त स्वतःच्या फायद्यासाठी. देवाने आम्हाला न्याय मिळवून दिला होता. आमचा आरोपी आमच्या डोळ्यांसमोरच तडफडत तडफडत या जगातून निघून गेला, कारण की त्याने खूप चुकीचं केलं होतं, खूप वाईट केलं होतं. मी माझ्या मुलीला म्हणाले की तू हे सर्व काही विसरून जा, परंतु हे सर्व विसरून जाणं इतकं काही सोपं नाही. रमेशने, रमालालने माझ्या आंधळ्या मुलीचा खूप चुकीचा वापर केला होता. याचा हिशोब त्याला रोजच्या रोज वर द्यावा लागत असेल. मी फक्त इतकंच बोलू इच्छिते की देव प्रत्येक आई बापाला अशा घाणेरड्या लोकांपासून सुरक्षित ठेव. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.